नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पुन्हा एकदा धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. मी प्रतिनिधी विनोद दोंदे, नाशिक. आज आपण आशावाडी या गावात आलेलो आहे. या गावामध्ये प्रगतील शेतकरी महेश भाऊ यांनी धरती कंपनीचा DLH968 या वाणाची लागवड केली आहे. त्यांचाच अनुभव आपण ऐकण्यासाठी इथं आलो आहे. तर भाऊ, मी नमस्कार भाऊ, तुमचं पूर्ण परिचय आमच्या शेतकरी मित्रांना सांगा.
नमस्कार. महेश शामराव सानप, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
बरं, तुम्ही हा धरती कंपनीचा DLH968 या वाणाची लागवड केली.
हो.
बरोबर? तर आता या वाणाची लागवड तुम्ही कधी केली?
29 एप्रिलला केली होती.
29 एप्रिल 2024 रोजी केलेली होती.
24 केली.
आज आहे 1 जुलै दोन हजार 24.
1 जुलै दोन हजार 24.
तर साधारणतः ह्या लागवडीपासून किती दिवसात हा प्लॉट चालू झाला?
तरी सव्वा महिना, 1.75 महिना झालेच.
1.75 महिन्यामध्ये, साधारणतः 60 दिवसामध्ये हा प्लॉट तोडणीस आला.
1.75. 60 दिवसात.
तर शेतकरी मित्रांना तुम्ही ह्या वालाबद्दल काय सांगू शकता?
एकदम बेस्ट आहे, काय हरकत नाही. लांबी पण चांगली आहे आणि पहिली गोष्ट अशी की याला शेंडे मारायची गरज नाही.
शेंडाबाळे हा प्रकार अजिबात नाही.
हां, नाही, काहीच विषय नाही, काहीच नाही.
फूड बगल बिगल काहीच पुसायचं काहीच नाही. आणि
आणि दुसरी गोष्ट असते का येलो व्हायरस नाही.
येलो मोजाक व्हायरस अजिबात नाही.
हां, अजिबात नाही.
बरं, म्हणजे इतर वाहनांच्या तुलनेत तुम्हाला बेस्ट वाटला.
नाही, चांगलं बेस्ट आहे. काय
बरं, आता हा जो तोडलेला माल आहे तुम्ही कुठं विक्रीस नेता?
नाशिक मार्केट.
नाशिक मार्केटला विक्रीस नेता.
हो.
शेतकऱ्यांना काय सांगू इच्छुक आहे अजून वालाबद्दल?
काय हरकत नाही, चांगलं आहे लावायला, आवक पण चांगली निघते. शेंडा मारायची काही गरज नाही याला.
आणि दर काय मिळतोय आता?
1000 रुपये कॅरेट.
म्हणजे साधारणतः किती किलोचं कॅरेट असेल ते?
तरी 12-13 किलोच.
13 किलोच्या आसपास, म्हणजे 1000 रुपये दर मिळतोय आता कॅरेटचा.
13 किलोच्या आसपास 1000 रुपये दर
बरं, तुम्ही शेंगांची क्वालिटी शेतकऱ्यांना दाखवू इच्छुक आहे?
पुढे. क्वालिटी चांगली आहे आणि कलर पण आणि लांबीला पण चांगलं आहे. हे बघ, लांबी भरपूर आहे. अंकुरपेक्षा एकदम बेस्ट आहे.
अच्छा.
हे जे बियाणं आहे तुम्ही नाशिकला कुठनं खरेदी केलं?
कृषी बीज भांडार.
कृषी विकास बीज भांडार इथनं हे खरेदी केलं.
हां, बरोबर.
वालाचा दर, पॅकेटचा दर जास्त वाटतो तुम्हाला?
जास्तच थोडा थोडं मागतंच.
महागच आहे. बरं, पण महाग असले तरी तुम्हाला काही म्हणजे असं बाकीचे काही शेंडाबाळी फुटवे वगैरे काढ म्हणजे बाकीची मजुरी लागते का त्याला?
नाही, शेंडा बाळीला काय टेन्शनच नाही. नाही नाही, काहीच नाही.
नाही लागत. बरं सर, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ह्या वालाचे बियाणं लागले तर नाशिकला कृषी विकास बीज भांडार इथे हे बियाणं उपलब्ध आहे. तर भाऊ धन्यवाद.
नमस्कार.
अजून चालू नसेल.